माझ्या पूर्ण मतदारसंघात फिरतोय आणि शेतकऱ्याची हालत अतिशय वाईट आहे. अतिवृष्टीमुळे नदी नाल्याच्या कडाचे तर सगळे पिकं गेलेलेच आहेत, खरडाई झालेला आहे, पण चांगल्या जे उपाटाचे रानं म्हणतो आपण त्याला, तिथं सुद्धा पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे. सोयाबीनला मोड फुटत आहेत, कापसाचे बोंड सगळे नासून खाली पडत आहेत, त्यामुळं खूप वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये यावर्षी पीक विमा आता जी हालत आहे, आपण कापणी प्रयोगावर पीक विमा देत असतो, कापणी प्रयोग होण्यासारखीच परिस्थिती नाही, त्यामुळे यावर्षीचे विमा सगळ्याला मिळतील. पण जे काही गेल्या वर्षी शेतकऱ्याला विमा वगैरे मिळाला नाही, त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती होती आणि आता आम्ही हे मोर्चे काढून किंवा हे काढून थकलेलो आहोत. त्यामुळे मी यावर्षी माझ्या साहीला साही विधानसभा मतदारसंघामधून मी हे कोर्टात जायचा विचार केला आहे. कागदपत्र गोळा करणं चालू आहेत, आम्ही वकील सुद्धा निश्चित केलेले आहेत.